नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गौतमी पाटील पहिल्यांदाच लाईक आणि सबस्क्राईब या रुपेरी पडद्यावर जलवा. काही दिवसांपूर्वी अभिनेता अमेय वाघसोबत पाठमोऱ्या उभ्या असणाऱ्या तरुणीचा एक फोटो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. तेव्हापासूनच ही अभिनेत्री कोण आहे याची सर्वत्र चर्चा रंगली होती. अखेर या गोष्टीवरून पडदा उठला असून ही तरुणी दुसरी तिसरी कोणी नसून महाराष्ट्राची लाडकी नृत्यांगना गौतमी पाटील आहे. नुकताच तिचं आणि अमेय वाघचं लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटातील पहिलं धमाकेदार गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलंय. क्षितिज पटवर्धनचे बोल असणाऱ्या लिंबू फिरवले या भन्नाट गाण्याला अमित राज यांचं जबरदस्त संगीत लाभलंय, तर वैशाली सामंत आणि रवींद्र खोमने यांनी आपल्या ठसकेबाज आवाजात हे गाणं गायलंय. या गाण्याचा नृत्य दिग्दर्शन राहुल ठोंबरेनं केलंय. प्रत्येकाला ठेका धरायला लावणारं हे गाणं ऐकायला जितकं जल्लोषमय आहे तितकंच ते पाहायलाही कमाल आहे. लिंबू फिरवलंय या गाण्याच्या निमित्तानं गौतमी पाटील पहिल्यांदाच रुपेरी पडद्यावर तिचा जलवा दाखवणार आहे. त्यामुळे आपल्या नखरेल अदाकारांनी घायाळ करणारी गौतमी पाटील या गाण्यातून संपूर्ण महाराष्ट्रावर लिंबू फिरवणार आहे असं म्हणायला हरकत नाही. या गाण्याबद्दल दिग्दर्शक अभिषेक मेरुकर म्हणाले, एक धमाल गाणं असायलाच हवं असा अट्टाहास असल्याने लिंबू फिरवले हे एक दमदार गाणं लाईक आणि सबस्क्राईबमधून आम्ही घेऊन आलो आहोत. तुफान वाजणारं हे गाणं अतिशय कमाल चित्रित करण्यात आलेलं आहे. संगीत टीम, नृत्य दिग्दर्शन या सगळ्याच गोष्टी उत्तम जुळून आल्या आहेत. त्यास गौतमी पाटीलचा ठसकेबाज परफॉर्मन्स या गाण्यात अधिकच रंगत आणतो. त्यामुळे पुढं हे गाणं प्रत्येक समारंभात नक्की वाजेल याची खात्री वाटते.